पहलगाम हल्ल्यानंतर भारत युद्धाच्या तयारीत आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं मॉक ड्रील करण्याचा इशारा दिलाय. सात मे रोजी हे मॉक ड्रील करण्यात येणार आहे. देशभरामध्ये हे मॉक ड्रील होईल. त्यामुळे मॉक ड्रील म्हणजे नेमकं काय, केंद्र सरकार नेमकं काय करणार आणि आपण नागरिक म्हणून अशा वेळी काय करायचं ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबत असलेल्या तणावादरम्यान गृह मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित राज्यांना मॉक ड्रिलचे निर्देश दिले आहे. यामध्ये सरकारनं देशातील दोनशे चव्वेचाळीस सूचीबद्ध नागरी संरक्षण जिल्ह्यांमध्ये नागरी संरक्षणाचा सराव आणि सराव करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक पातळीवरती जिल्हा प्रशासन तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा या मॉकड्रिलची अंमलबजावणी गरजेप्रमाणे करणार आहे. आता मॉकड्रिल म्हणजे काय, तर युद्धाच्या परिस्थितीमध्ये किंवा कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये नेमकं काय करायचं, प्रत्येक नागरिकानं एखाद्या सैनिकाप्रमाणे कशा प्रकारे सावधगिरी बाळगायची यासाठी निवडक लोकांना आणि स्वयंसेवकांना प्रशिक्षण दिलं जातं. मॉकड्रिलमध्ये गृह मंत्रालयानं यासाठी काही सूचना देखील दिल्या आहेत. त्यानुसार त्यात हवाई हल्ला झाल्यास सायरन वाजवून लोकांना अलर्ट केलं जाणार आहे. युद्धावेळी हल्ला झाल्यास कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, संरक्षण स्थळी कशा प्रकारे पोहोचलं पाहिजे, काही दुखापत झाली तर त्यांना उपचार कसे करायचे, हल्ला झाल्यास नागरिकांची तातडीने स्थलांतर करण्याची प्रक्रिया यात आणि त्याचा सराव या सगळ्या गोष्टी मॉकड्रिलमध्ये येतात. याआधी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धावेळी मॉकड्रिल करण्यात आली होती. त्यानंतर देशात कधीच ती झालेली नाही. काही देशांमध्ये युद्धाच्या आधी इशारा देण्यासाठी सायरन वाजवलं जातं, ज्यामुळे लोकांना लपण्यासाठी लोकांना वेळ मिळतो आणि तुम्ही गर्दीच्या ठिकाणी असाल तर ताबडतोब सुरक्षित ठिकाणी कशा प्रकारे लपू शकता हे यामध्ये सूचित केलं जातं. आता मॉकड्रिलमध्ये नेमकं काय होणार आहे, तर काही महत्त्वाच्या ठिकाणी हे मॉकड्रिल होणार आहे. नंतर ब्लॅकआउट होणार आहे, म्हणजेच शत्रूच्या हल्ल्यावेळी सर्व लाईट्स बंद ठेवायच्या, याचा सराव यामध्ये दिला जाईल. महत्त्वाच्या ठिकाणी ओळखली जाणार नाही अशा पद्धतीनं त्यांची व्यवस्था करण्यात येईल, म्हणजेच ती ठिकाणं आच्छादित केली जाणार आहेत. विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांसाठी नागरी संरक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. आपत्ती काळात स्थलांतर योजनेचा सराव देखील यावेळी केला जाणार आहे. आता मॉकड्रिलमध्ये सायरन कुठे असतील, तर सरकारी भवन, फायर स्टेशन, प्रशासनिक भवन, शहरातील मोठे बाजारपेठा, गर्दीच्या जागी, पोलीस मुख्यालय, सैन्य ठिकाणी हे सायरन असतील. आता सायरन वाजवल्यावरती नेमकं काय करायचं, तर सायरन वाजवल्यावरती घाबरून न जाता सर्वात आधी घरातली, दुकानातली किंवा रस्त्यावरची लाईट्स बंद करायच्या. तुम्ही घरात असाल किंवा दुकानातून असाल तर तात्काळ बाहेर जाऊन सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यायचा. पाच ते दहा मिनिटात सुरक्षित ठिकाणी पोहोचायचं, फक्त मोकळ्या जागेपासून लांब राहायचं आणि टीव्ही, रेडिओ, सरकारी अलर्ट्सवरती लक्ष द्यायचं. या सिव्हिल मॉकड्रिलमध्ये जिल्हाधिकारी, स्थानिक प्रशासन, सिव्हिल डिफेन्स, वॉर्डन, पोलीस कर्मी, होमगार्ड्स, कॉलेज स्कूलचे विद्यार्थी, एन सी सी म्हणजेच National Cadet Corps, National Service Scheme म्हणजेच एन सी सी यांचा समावेश असणार आहे. आता देशभरातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल होणार आहेत, ज्यात सीमेवरील जिल्ह्यांचा जास्तीत जास्त समावेश आहे. पण महाराष्ट्रात मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, नाशिक, नागोठाणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग इथं हे मॉकड्रील होणार आहे. केंद्र सरकारच्या मॉकड्रिलच्या या निर्णयामुळे डरपोक पाकिस्तानला धडके भरणार एवढं मात्र नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.